जय महाराष्ट्र सर्वांना. आज मी शिवडी विधानसभेच्या या राजीव गांधी नगरमध्ये आलो. आपण बघू शकता, इकडे एक फोर्ट आहे, एक किल्ला आहे. हे सर्व नागरिक आहेत. तुम्ही या देशाचे नागरिक आहात का? तुम्ही या राज्याचे नागरिक आहात का? तुम्ही इकडे किती वर्षापासून राहता?
पन्नास साठ वर्ष झाले आम्हाला.
पन्नास वर्ष वास्तव्य करणाऱ्या लोकांना या महाराष्ट्र सरकारने आज बेघर केलेलं आहे. दोन हजार एकवीसचा सर्क्युलर असताना अर्बन डेव्हलपमेंटचा की पावसामध्ये कुणालाही बेघर करू नका, कुठल्याच प्रकारची डिमॉलिशन करू नका, तरी सुद्धा या कुटुंबाला आज या महाराष्ट्र सरकारने बेघर केलेले आहे. त्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. ह्या नागरिकांकडे इथले सर्व पुरावे असताना आपण बघू शकता, मागे एक शौचालय आहे, तिकडे खासदारांचा निधी लागलेला आहे. खासदारांचा निधी लागलेला असताना ही सर्व इथले रहिवासी पन्नास वर्ष इथे राहत आहेत, यांच्याकडे सर्व पुरावे आहेत. एक नोटीस दिली गेली, ती नोटीस संपूर्ण इंग्लिशमध्ये लिहिलेली आहे आणि सही करणारा माणूस मराठीमध्ये नाव लिहितो, मराठीमध्ये सही करतो. कुठेतरी या नागरिकांची मला असं वाटतं सरकारने दखल घेतली नाहीये. माझी वंचित बहुजन आघाडी मुंबई प्रदेशच्या वतीने महाराष्ट्र सरकार सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की यांचं पुनर्वसन आपण लवकरात लवकर करावं, अन्यथा यांना इथे पुन्हा बांधण्यासाठी परवानगी द्यावी. जो कोणी योग्य निर्णय घ्याल आपण, हे लोक मान्य करतील. तुम्हाला पुनर्वसन झालं पाहिजे की नाही?
राहणार कुठं, कसं?
आज पावसाळ्यामध्ये हे नागरिक कुठे राहतील? ह्यांनी स्वतः सांगितलं की या भारताचे नागरिक. तुम्ही निवडणुकीमध्ये, इलेक्शनमध्ये वोटिंग करता? आपण बघू शकता की ह्यांचं निवडणुकीमध्ये मतदान चालतं, मात्र हे इथे राहिलेलं चालत नाही. हा जो प्रकार आहे निंदनीय आहे. मी सन्माननीय विषय जो आहे आपण घेणार आहोत. मी पुन्हा एकदा या हा मी पुन्हा एकदा इथल्या महाराष्ट्र सरकारला या तुमच्या सर्वांच्या वतीने विनंती करतो, गरज पडली तर आपण त्यांच्याकडे जाऊ.
जाऊ जाऊ जाऊ.
आपण बीपीटीलाही याची विनंती करूया की पावसाळ्याच्या या चार महिन्यामध्ये डिमॉलिशन झालं नव्हतं पाहिजे, पण त्यांनी
केली साहेब, त्यांच्यामुळे आम्ही बायका रडले, दोघा दोघ तिघांना अटॅक आला, तरी पण ते लोक काय बघायला तयार नाही. घरात घरात त्यांना अटॅक आला, त्यांना अटॅक आला, कोण आजारी पडले.
या मावशीचं
त्या दिवशी
त्यांना नर्सिंग होम मध्ये ऍडमिट केला, तरी पण ते लोक थांबायला तयार नाही. दोन दोन पोरं इकडे बेशुद्ध पडले, तरी पण त्यांचं
पाऊस आला तरी पावसातनं बोलले बाहेर निघाय म्हणून.
इथले स्थानिक आमदार, इथले स्थानिक इथले स्थानिक खासदार यांना यांचं मतदान चालतं, मात्र यांच्या संसार उघड्यावर झालेले आहेत. मी त्या स- स्थानिक आमदार आणि खासदारांना विनंती करतो की आपण यांचे मतदान घेतलेले आहेत, हे आपल्या देशाचे नागरिक आहेत, यांचं लवकरात लवकर सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगून यांचं आपण पुनर्वसन करून द्याल, हीच या सर्वांच्या वतीने विनंती करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद.